नमस्कार, आज आपण सुरळीची वडी करणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी बेसन घेतलेले, डाळीचं पीठ, एक वाटी दही घेतलेले, दोन वाटी पाणी घालूया. आता हे सगळं मिक्स करायचं. याच्या गुटळ्या होऊन द्यायच्या नाही, पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक पातळ बॅटर आपलं तयार होणार याचं. मीठ घालूया. हे मिरचीचा ठेचा आहे, आलं लसूण मिरची आणि हळद, हे सगळं मिक्स घालूया करूया. आणि ताक, दही किंवा ताक तुम्ही घ्याल तर ते जरा आंबट असलं तर चांगली वडी होते, म्हणजे टेस्ट चांगली लागते. थोडं आंबटच घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण गाळून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे तर आपण आता गाळून घेऊ. कढईमध्येच करणार आहोत, त्यामुळे आपण हे सगळं गाळून घेऊया. म्हणजे काय, हे, हे मिरची चा सगळा फ्लेवर याच्यामध्ये गेलेला आहे. हे बघा, सगळं जाड जाड आहे ते राहिलेलं आहे गाळणीमध्ये. आता हे गॅस चालू केलेला आहे आपण आणि हे हलक्या हाताने असं हलवत राहायचं. हे पीठ सगळं शिजवून द्यायचं आपण त्याच्यामध्ये. आणि हे डाळीचं पीठ घेताना बारीक पीठ घ्यायचं दळलेलं, जाड घ्यायचं नाही. आणि हळू गॅसवरच हे हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं आपण. जाड बुडाची कढई घ्यायची, नाहीतर काय होईल, गॅस फास्ट ठेवला ना तर खाली कढईला लागण्याची शक्यता असते. म्हणून जाड बुडाची कढई घ्यायची आणि हे असं मिक्स करत राहायचं. एक दहा पंधरा मिनटं लागतील हे डाळ शिजा डाळीचं पीठ हे शिजायला. ही करायला सोपी आहे वडी. गॅस हळूच ठेवायचा. हे बघ, आता हळूहळू हळू हे पीठ आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे. गुटळ्या होऊन द्यायच्या नाहीत अजिबात, म्हणून गॅस हळूच ठेवायचा आणि हे मिक्स करत राहायचं. घट्ट झालेले आहे, हळूच गॅस ठेवायचा.
घट्ट झालेलं आता. हे शिजत आलं ना की हे कढईपासून असं सुटायला लागतं. गोळा घट्ट गोळा बनायला सुरुवात होते याची, पीठ शिजत आलं की. एकदम सोपी करायला वडी आहे. आता आपण हलवत राहायचं, थांबायचं नाही, नाहीतर काय कढईला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून आपण हलवत राहायचं हळू गॅसवर. हे आता आपलं पीठ शिजलेलं आहे, करू मग. हे बघा, असं छोट्या डिशवर आधी घ्यायचं आणि थंड होऊन द्यायचं आणि वरून काढणं. हां, हे बघा आता कसं निघतंय आपली वडी तयार झालेले पीठ. हे अशी रोल बनवून घ्यायचे. याचा अर्थ आपलं पीठ शिजलेलं आहे. तर आता हे आता आपण मोठं ताट घेतलेलं आहे, त्याला तेल लावायचं नाही, याच्यावर आपण आता हे पीठ पसरूया. आता पीठ तयार झाल्यानंतर पटपटपट करायचं, पीठ पसरवायचं, नंतर ते थंड होतं. ट्रे असेल तुमच्याकडे तर ट्रेवर पसरवायचं किंवा ताट असेल तर ताटावर पसरवायचं. सगळ्या बाजूनी जेवढं पातळ होईल तेवढं पसरवायचं. आता आपण फोडणी करून घेऊया. राई, जिरं घालूया, कढीपत्ता आणि तीळ घालूया. हे ताटावर आपण पसरून घेतलेले पीठ, त्याच्यावर आपण हे ओलं खोबरं घालायचं. नंतर ही फोडणी याच्यावर घालायची, थोडी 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 फोडणी घालायची याच्यावर. आता आपण वडी कापून घेऊया. छोट्या छोट्या अंतरावर असे उभे काप घ्यायचे आणि हे बघा हे असं हे असे रोल बनवायचे.
बस बोला आता सगळ्या तसे.
दाखवते ना. आता हे बघा हे असे रोल आपण सगळे बनवून घेऊया.